त्याला अचानक दहा वर्षांनी नेहा दिसली. तिच्यासमोर तो हॉस्पिटलमध्ये निपचिप पडलेला त्याचा चेहरा पाहिला. तिला कसंतरीच झालं. त्याला काय झालं असेल? ती खूप घाबरली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती केबिनमध्ये येऊन तिचं काम करत होती. अश्रू काही केल्या थांबेना. तेवढ्यात पाठीमागून तिला कुणीतरी हात लावला. काय झालं नेहा? महेश, तिचे मिस्टर तिला विचारत होते. तिने अश्रू पुसले, स्वतःला सावरलं. त्याने तिला पाणी दिलं आणि विचारलं, नेहा, आर you okay? हो, मी ओके आहे. तो तिला समजावतो, अशा केसेस रोजच येतात नेहा, तुला माहीत आहे ना? पण आज काय झालं तुला? तिच्या चेहऱ्यावरून त्याला समजले की ही खूप घाबरली आहे. तो तिला जवळ घेतो. ती सावरते स्वतःला, शांत बसते. महेश त्याच्या कामाला निघून जातो. ती भूतकाळात हरवून जाते. कॉलेजचा पहिला दिवस नेहाला अजूनही आठवतो. सानवी आणि ती एका छोट्याशा गावातून तालुक्याच्या कॉलेजला शिकायला जात होत्या. नेहा गावातील श्रीमंत कुटुंबातील एकुलती एक कन्या. दोन भावांमध्ये सर्वात लहान. त्यामुळे तिचे वडील आबासाहेब तिचा खूप लाड करायचे. आबासाहेब गावातील प्रतिष्ठित व्यक्ती. पंचक्रोशीत त्यांची चांगलीच ओळख होती. राजकारणात नावाजलेलं नाव. गावचा कारभारही तेच बघायचे. त्यांचा मोठा वाडा होता. रोज कितीतरी लोक कामासाठी त्यांच्या वाड्यावर यायचे. त्या काळातही नेहाने खूप शिकावं आणि मोठं व्हावं तिच्या आबासाहेबांना वाटायचं. घरी सगळी नोकर माणसं ठेवली होती. कॉलेजचा पहिला दिवस. नेहा आणि सानवी सोबत निघाल्या. त्या बसमध्ये एक मुलगा चढला आणि त्यांच्या समोरच्या सीटवर बसला. तिची आणि त्याची मध्येच नजरानजर होत होती. कॉलेजमध्ये गेल्यावर तो तिला तिच्याच वर्गात बसलेला दिसला. तिला तो खूप आवडला होता. नेहाला समजत नव्हतं की आपल्याला असं का होतंय. रोजच बसने तिला तो भेटायचा. रोजच त्यांची नजरानजर व्हायची. आता तोही नेहाला बघायला लागला होता. पण त्याचा मित्र सारस गावातीलच मुलगा. त्याला नेहा चांगलं ओळखत होती. त्याने त्याला रवी नावाने हाक मारली तेव्हा तिला त्याचं नाव समजलं. रोजच दोघांची भेट व्हायची पण अजून बोल बोलणं झालेलं नव्हतं. त्या काळात तर मोबाईलही नव्हता. मुलं जास्त मुलींशी बोलत नव्हते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते पण त्यांना समजत नव्हतं. दिवसामागून दिवस जात होते. कॉलेजमध्येही ते दोघे समोरासमोर भेटायचे पण बोलायला दोघेही घाबरायचे. सहा महिने निघून दिवसामागून दिवस जात होते. एक दिवस रवी आजारी असल्यामुळे आलाच नाही कॉलेजला. तेव्हा नेहाला कॉलेजला जायलाच नको वाटत होतं. तेव्हा सानवीच्या हे नजरे नजरेतून सुटलं नाही. तिने विचारलं, न्यू, तू त्या रवीच्या प्रेमात तर नाहीस ना पडली? नेहा, नाही गं, काहीतरीच काय बोलते. सानवी, नाही न्यू, तुला सहज विचारलं गं. तो खूप चांगला मुलगा आहे. पण तुला तुझे आबासाहेब कसे आहेत माहीत आहे ना? नेहा, हो गं, मला माहीत आहे. मी नाही असं काही वागणार. आणि तू जरा हळू बोल ना, कुणी ऐकलं तर? आपल्या दोघींची काही खैर नाही. सानवी.
हे आपल्याला कुणाची टाप आहे बोलायची? नेहा, तेही खरंय म्हणा. आबासाहेबांना लोक खूप घाबरतात, तर आपल्याला नाही कुणी बोलायची हिंमत करणार. नेहा कॉलेजमध्ये पोहोचली, पण तिचं मन लागत नव्हतं. तिला पहिल्यांदा रवीची खूप काळजी वाटत होती. तो का आला नसेल? ठीक तर असेल ना? बसमध्येही तिला चुकल्यासारखे होत होतं, पण विचारायचं कुणाला त्याच्याविषयी? तेव्हा ती हिंमत करून रवीचा मित्र किरणला विचारले, रवी का नाही आला आज कॉलेजला? त्याने सांगितलं की आज तो आजारी आहे. तिला आता अजून काळजी वाटत होती. तो आणि ती एकाच गावात राहत होते, पण इच्छा असूनही ती त्याला भेटू शकत नव्हती. दोन तीन दिवसांनी तिला कॉलेजमध्ये रवी दिसला. तो खूपच हँडसम दिसत होता. आज त्याने फिक्कट निळ्या रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. दिसायला तो भारीच होता. नेहाला तो खूप आवडत होता, पण तिने कधी कुणाला सांगितलं नाही. पण काहीही म्हणा, तो आज तिच्या नजरेसमोर होता. तिला मनाला बरं वाटले. त्याने आज पहिल्यांदा तिच्याकडून बघून स्मित हास्य केले. तिला खूप छान वाटलं. त्या दिवशी त्यांचं कॉलेज सुटलं. पहिल्यांदा तिला रवीने आवाज दिला. त्याचा आवाज ऐकून ती थांबली. ती आज एकटीच होती. सानवी आलेली नव्हती. तिला मनातून थोडी भीती वाटली. रवीने नेहाकडून नोट्स घेतले. उद्या परत देतो असे सांगितले. तेव्हा प्रथम ते दोघे बोलले. नेहा त्याला त्याच्याविषयी विचारत होती. त्याने तिला सगळं सांगितलं. ते दोघे बस स्टॉपपर्यंत सोबत चालत होते. तोही तिच्याविषयी सांगू लागला. तेव्हा तो तिला म्हणाला, तुम्हाला कोण ओळखत नाही गावात? मला तुमच्याबद्दल माहिती आहे. तेव्हा नेहाने त्याला मला तू नेहा म्हटलं तरी चालेल म्हटलं. इतक्या दिवसांपासून रवी नेहाशी बोलायला घाबरत होता. ती त्याला आवडली होती, पण त्याने कधीही व्यक्त केलं नव्हतं. दोघांची हळूहळू मैत्री बहरत होती. दोघेही बोलल्यामुळे त्यांना खूपच छान वाटले. रवी नेहाशी जपून बोलायचा, कारण त्यावेळी असं प्रेमाचं वगैरे कुणी ऐकलं तरी मुलींना घरचे कॉलेजला पाठवत नव्हते. तो नेहावर प्रेम करत होता. त्यांची मैत्री आहे ना, तेच त्याच्यासाठी खूप होतं. रवी आपल्या आईसोबत गावातच राहायचा. त्याची आई शेतातील कामं करायची आणि तोही आईला कॉलेज सुटल्यावर काम करून मदत करायचा. रवी खूप हुशार होता. त्याचे वडील तो लहान असतानाच गेले होते. तो इतर मुलांपेक्षा खूप वेगळा होता. चांगलं शिकून नोकरीला लागायचं आणि आईला सांभाळायचं असं त्याचं स्वप्न होतं. तो खूप मन लावून अभ्यास करायचा. परिस्थितीने गरीब असला तरी मनाने खूप श्रीमंत. कुठल्याही मुलीकडे न बघणारा, मुलींचा आदर करणारा होता. नाटकात भाग घ्यायचा तो. खेळातही तो पुढे होता. म्हणूनच नेहाला तो खूप आवडायचा. रवी होताच असा, कुणीही मुलगी त्याच्या प्रेमात पडेल. नेहाला त्याचा स्वभाव, मन आणि विचार तिला खूप आवडायचे. तिनं त्याला पहिल्यांदा पाहिल्यावरच त्याच्या प्रेमात पडली होती.
मैत्रीतून ते दोघे कधी एकमेकांच्या प्रेमात पडले त्यांना कळलेदेखील नाही. नेहा खूप घाबरत होती की आबासाहेबांना जर काही कळले की मी त्या मुलाच्या प्रेमात आहे वगैरे, त्याच्याशी बोलते भेटते तर ते रवीला काही करतील. एकतर ते दोघेही मायलेकरं कष्ट करून खातात आणि माझ्यामुळे रवीचं स्वप्न अपूर्ण नको राहायला. असे एक ना एक अनेक विचार तिच्या मनात येत होते. नेहा रवीशी फार कमी बोलायची. ती त्याला टाळू लागली होती. बसमध्ये किंवा कॉलेजमध्येही ती समोर असला की ती दुसरीकडे पाहायची. रवीला हे समजलं होतं. तो तिला यावरून काही बोलला नाही. त्याचं प्रेम होतं पण जर व्यक्त केलं आणि हिच्या घरी समजलं तर काय अवस्था होईल याचीही त्याला कल्पना होती. तो काही बोलत नाही. असेच दिवसामागून दिवस जातात. कॉलेजमध्ये एक कार्यक्रम होता. तेव्हा पहिल्यांदा नेहाने साडी नेसली होती. साडीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. केस मोकळे सोडले होते. अजूनच तिचं सौंदर्य खुलून दिसत होतं. आज सगळ्यांची दृष्टी तिच्यावर होती. पण नेहा कुणाला भाव देत नव्हती. ती मुलांशी बोलत नसे. रवी आज तिच्यातच हरवून गेला होता. हे त्याचा मित्र किरणने पाहिलं. तेव्हा त्याला तेव्हा त्याने त्याला विचारलं, तुला नेहा आवडते का रवी? तेव्हा रवीने सांगितलं, किरण, हो मला नेहा आवडते. माझं प्रेम आहे तिच्यावर. अरे यार मग सांग ना तिला जाऊन, रोजच बघत असतोस. किती प्रेम करतो रे तिच्यावर. अरे मग एकदा तिच्या तुझ्या मनातील भावना तिला सांग. रवी, किरण तुला सोपं वाटतं का रे? मला नाही जमायचं हे प्रेमाचे वगैरे तिला सांगणं. आणि तसेही ती कुठे आणि मी कुठे? आमच्या दोघांत जमीन आसमानचा फरक आहे वेड्या. मग तूच सांग कसं मी तिला सांगणार? किरण. रवी, अरे वेड्या प्रेम हे प्रेम असतं. प्रेम ही खूप सुंदर भावना आहे आणि प्रेम हे ठरवून होत नाही रे. रवी, तुझं बरोबर आहे पण नको यार, माझ्याकडून तिला सांगणं जमायचं नाही. किरण, अरे वेड्या प्रेम करतोस ना, मग एकदा सांगून बघ ना. तुला बोलायला जमत नाही ना, मग एखादं प्रेमपत्र लिही ना. ही माझी आयडिया तुला तुझ्या नक्की कामी येईल बघ. कार्यक्रम संपला त्या दिवशी सानवी आणि नेहा दोघीही सोबत बसमध्ये होत्या. आज सगळी मुले त्यांच्याकडे बघत होती. सम्याही आज नेहाकडे बघत होता. हे किरणने रवीला दाखवलं आणि सांगितलं की तू आजच ते पत्र लिही आणि तुझ्या मनातलं नेहाला सांग. मी आहे तुझ्यासोबत. रवीलाही हेच योग्य वाटत होतं. नेहा मात्र आज खूप आनंदात होती. सानवीला तिने तिच्या मनातलं सांगितलं पहिल्यांदा आणि तिलाही ते पटलं. तिला माहीत होतं की नेहाचं खरंच खूप प्रेम आहे रवीवर, जे तिच्या वागण्यातून आणि बोलण्यातून तिला दिसत होतं.
तिनेही कधी सांगितलं की हे सगळं तू एक दिवस रवीला भेटून सांग. आपली मैत्रीण सोबत आहे म्हटल्यावर नेहाला थोडी हिंमत आली. एक दिवस रवीने आपल्या मनातलं त्याच्या सुंदर हस्ताक्षरात एका चिठ्ठीवर लिहिलं. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे कॉलेज भरलं. ती एकटीच काहीतरी लिहित होती. तेव्हा किरणने त्याला आत्ताच देऊन टाक सांगितलं. मग रवी नेहाजवळ गेला आणि म्हणाला, नेहा, मला तुला काही बोलायचं आहे. नेहाला समजेना की रवीला अचानक काय बोलायचं आहे. तिनेही म्हटले, बोल ना रवी, तुला काय बोलायचं आहे? तर याची तिच्यासमोर बोलायची हिंमत नाही. पहिल्यांदा एका मुलीसमोर असा तो उभा राहून बोलत होता. त्याला समोर बोलायला जमत नाही. त्याचे हात कापू लागले. मनामध्ये थोडीशी भीती वाटली. एवढा वेळही नव्हता. कुणीही येऊ शकत होतं. तर शेवटी रवीने सांगितलं की नेहा, मला जे तुला बोलायचं आहे ते मी या चिठ्ठीत लिहिलंय. ती चिठ्ठी त्याने तिच्या हातात देऊन तो आणि किरण बाहेर निघून गेले. किरणला वाटलं की आपला मित्र बोलला असेल तिला समोर, पण याने जमलं नाही. म्हटला तर किरण खूप बोलला रवीला की तुला बोलायलाही जमलं नाही. ते दोघेही खूप हसले. दोघेही खूप चांगले मित्र होते. एकमेकांसाठी काहीही करायची तयारी होती. पण किरणला हे माहीत होतं की रवीचं नेहावर खूप प्रेम आहे आणि नेहाही आता कधी रवी नाही आला तर किरणलाच विचारायची, तो तिला सांगायचा. त्या दिवशी कॉलेजमध्ये नेहाला कधी ती चिठ्ठी वाचते असं झालं होतं. ती आज खूप खुश होती. इतर तर इकडे रवी घाबरला होता. आपण आपल्या प्रेमभावना तिच्यापर्यंत पोहोचवल्या खऱ्या, पण ती काय म्हणेल? तिच्या उत्तराची वाट बघत होता. त्याचं कशातही लक्ष लागत नव्हतं. नेहाने ते रवीला लिहिलेलं पत्र वाचलं. खूप सुंदर भावना त्याने व्यक्त केलेल्या होत्या. तिचंही त्याच्यावर खूप प्रेम होतं. नकळत तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने ते पत्र तिच्या डायरीत लपवून कपाटात ठेवले. खूप वेळा वाचलं. तिला कळलं नव्हतं की आपण त्याला आपला होकार कसा कळवावा. तिनेही त्याला चिठ्ठीच लिहिली. दुसऱ्या दिवशी तिची वही त्याला दिली. रवीला जे समजायचे ते समजलं. त्याने वही घेतली. कॉलेज सुटेपर्यंत त्याने वाचूनही घेतलं होतं. तिने होकार दिलाय म्हटल्यावर रवीला खूप आनंद झाला. त्याने किरणलाही सांगितलं. त्यालाही आपला मित्र एवढा खुश पहिल्यांदा दिसला. दोघांनी प्रेमाची कबुली दिली होती. एकमेकांना लपून छपून भेटायचे, कारण दोघांना कुणी एकत्र बघितलं तर भीती होती. रोज तर सर्वांसमोर बोलता येत नसे. मग ते बसमधून उतरल्यानंतर एकमेकांना चिठ्ठी द्यायचे. आपल्या मनातलं एकमेकांना पोचवायचे. त्यावेळेस भ्रमणध्वनी नव्हताच. त्यामुळे रोज असं बोलता येत नसे. कधी कधी तर नुसतं बघावं लागे, कारण सर्वांसमोर बोलता येत नसं.
दोघेही मनापासून एकमेकांवर प्रेम करायचे. त्यांचं पहिलं वर्ष संपूनही गेलं. त्यांना कळलंही नाही. रोज जाता येताना भेटायचे, पण गावात गेल्यावर एकमेकांकडे बघतही नव्हते. कुणाला माहीत नाही व्हावं जपून वागायचे. रवी तर नेहाला खूप जपायचा. कुणी तिला नाव नाही ठेवलं पाहिजे म्हणून तो भेटताना खूप काळजी घ्यायचा. पण पुढे मंदिरात, यात्रेत ते किरण आणि सानवीमुळे भेटायचे. दोघांचेही प्रेमाचे दिवस खूप छान चालले होते. ते मनाने खूप जवळ आले होते. दुसऱ्या वर्षाला असताना रवीने नेहासाठी एक भेटवस्तू घेतली होती. ते होतं घड्याळ. खूप महागडं होतं. तिला नक्कीच शोभेल. त्याने तिच्या वाढदिवसाकरता घेतलं. ती कॉलेजला नटून थटून आली. नेहमीसारखीच खूप सुंदर दिसत होती. त्याने बसमध्येच तिला इशारा करून थांबायला सांगितलं तसा तिनेही मानाने होकार दिला. कॉलेजजवळच्या स्टॉपवर ते ते दोघे भेटले होते. सकाळची वेळ होती. खूप प्रसन्न वाटत होतं. नेहा तिथे जाऊन थांबली त्याची वाट बघत. तिला समजत नव्हतं की रवी बसमधून उतरला आणि मध्येच कुठे गायब झाला. ती त्याला इकडे तिकडे शोधते, तो तिच्यासमोर हजर. नेहा: काय रे रवी, मला वाटलं तू विसरून गेला की काय कॉलेजला निघून. रवी: नेहा, असं कसं जाईन मी विसरून? आज एवढा खास दिवस आहे. हॅपी बर्थडे नेहा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तो तिच्या मोगऱ्याच्या फुलांचा गजरा देतो. ते घड्याळ पॅकिंग केलेलं सगळं आणि तिला आवडणारा गोड चॉकलेट देतो. हे सगळं पाहून ती खूप खुश होते. नेहा: रवी, तू एवढं केलंस माझ्यासाठी? अरे कधी जमवलंस? रवी: नेहा ये, पण तुला खरंच भेटवस्तू आवडली ना? नाहीतर तू चल माझ्यासोबत, आपण घेऊया दुसरं तुझ्या आवडीचं. तुला आज काय गिफ्ट देऊ पाहिजे ते बोल. नेहा, मी देऊ शकतो. नेहा त्याचा हातात हात घेऊन सांगते, रवी, मला फक्त तुझी साथ पाहिजे बस. दोघांच्याही डोळ्यात नकळत पाणी येत. मग रवी तिला म्हणतो, नेहा, आज तुझा स्पेशल दिवस आहे. असं आज रडायचं नाही. मी तुझ्या डोळ्यात अश्रू नाही बघू शकत. बराच वेळ जातो. कॉलेजचं पहिलं लेक्चर संपून जातं. दोघेही कॉलेजमध्ये पोचतात. आज नेहाला तिच्या मनासारखं झाल्यासारखं वाटत होतं. तिचा वाढदिवस तर नेहमी यायचा, पण आज एक स्पेशल व्यक्ती तिच्या जीवनात आली होती. तो म्हणजे रवी. त्यामुळे तिला हा वाढदिवस खूप स्पेशल वाटला होता. स्पेशल. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एकतरी व्यक्ती असते जी कोणतीही अपेक्षा न ठेवता जीवापाड प्रेम करत असते. नेहा आणि रवी एकमेकांवर खूप प्रेम करत होते. दोघेही मनाने खूप जवळ आले होते. दोघांनाही एकमेकांची साथ हवी होती. त्यांना एकमेकांची सोबत हवी हवीशी वाटायची. खूप सवय झाली होती एकमेकांची. प्रेमाचा प्रवास चांगला सुरू होता. कुणालाही आताच काही कळू द्यायचं नाही असं दोघांनी ठरवलं होतं.
पहिल्या भेटीपासून दोघांच्या जीवनात प्रेमाचा बहर यायला लागला होता. दोघांचंही जीवनच बदलून गेलं होतं. दोघेही एकमेकांसाठी जगत होते. रवी तर नेहाशिवाय राहू शकत नव्हता. त्याने नेहाला आयुष्यभर साथ द्यायचं वचन दिलं होतं. दोघांनाही पुढे काय होईल याची कल्पना नव्हतीच. नेहालाही रवीशिवाय करमत नसे. प्रेम म्हणजे नजरेतून हृदयापर्यंतचा एक गोड प्रवास. प्रेम म्हणजे दोन जीव, दोन हृदय, पण एकच श्वास. दोघांचंही हे शिक्षणाचं शेवटचं वर्ष होतं. हे वर्ष दोघांनी खूप आनंदाने मस्त एकमेकांसोबत घालवलं. त्यांनी प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगत होते. दोघेही लपून छपून भेटत होते, पण कॉलेजच्या तिकडच्या गावात कुणालाही खबर नव्हती. कॉलेजच्या दिवसात त्यांना एकमेकांची खूप सवय झाली. ते एकमेकांसोबत ते एकमेकांना सोडून राहूच शकत नव्हते. खूप मनापासून प्रेम करत होते. खूप छान दिवस जात होते. रवी आणि नेहा एक दिवस भेटले तेव्हा नेहाने त्याला सांगितलं, रवी, मी तुझ्याशिवाय राहूच शकत नाही. मला तुझी साथ आयुष्यभर पाहिजे. तेव्हा रवीने तिला सांगितले की नेहा, माझंही तुझ्यावरच प्रेम आहे आणि मीही तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण पण त्याने तिला आपल्या मनातील खंत बोलून दाखवली. तुमची परिस्थिती, कुटुंब आणि सगळ्या गोष्टीत खूप फरक आहे. तर तेव्हा नेहाने सांगितले की प्रेम हे परिस्थिती, गरिबी, श्रीमंत, रंग, रूप, जात, धर्म याचा विचार करून नाही होत ना. मला फक्त तुझी साथ पाहिजे, मग कशीही परिस्थिती असो मी तुझ्यासोबत. नेहाचं बोलणं आणि तिचे विचार ऐकून रवीचं निम्मं टेन्शन कमी झालं होतं. तो म्हणतो की कॉलेज संपल्यावर आपण लग्नाचा विचार करू. मी तुझी साथ द्यायला तयार आहे. आधी मी नोकरी मिळवतो. तेव्हा नेहा खूप खुश होते. ते दोघे कॉलेजनंतर पुढील सोबत आयुष्याची स्वप्ने रंगवत होते. शेवटी पेपर सुरू झाले. हे शेवटचे वर्ष होतं म्हणून दोघेही खूप अभ्यास करत होते. म्हणून दोघांची भेट झाली नव्हती. फक्त रोज नजरानजर व्हायची तेवढंच, बाकी रोज त्यांना बोलता येत नसे. दोघांनाही भेटायचं होतं. तेव्हा नेहा रवीला खूप आठवण येते. तुला शेवटचा पेपर संपला की त्या दिवशी भेटायचं आहे. नंतर ती मामाकडे गावी जाणार होती. रवीला तर तिच्यापासून दूर जाण्याची कल्पनाही करू शकत नव्हता. आता कॉलेज संपल्यावरती आपल्याला भेटू शकत नाही म्हणून तो नेहाला नेहाच्या चिठ्ठीला उत्तर म्हणून तोही चिठ्ठी लिहितो. त्यात शेवटच्या दिवशी पेपर संपल्यावर भेटूया असं तो शेवटी लिहितो. नेहाला ती चिठ्ठी देतो. ती पेपर सुटल्यावर घरी जाते. ती नेमकी ती चिठ्ठी वरती ठेवते आणि नेमका तिचा लहान भाऊ राजू ती चिठ्ठी उचलतो आणि बघतो. त्यात रवी मुलाचं नाव असतं, भेटूया वगैरे लिहिलेलं असतं. त्याला नेहाचा खूप राग येतो. तो त्याच्या मोठ्या भावाला आणि आबासाहेबांना सांगतो. नेहा खूप लाडकी आणि एकुलती एक, ते तिला दुखवू शकत नव्हते. तेव्हा त्या तो मुलगा कोण आहे या गावात चौकशी केल्यावर तो आपल्या आईसोबत राहतो त्यांना कळतं. ते दोघे भाऊ आणि दादासाहेब त्यांच्या घरी रात्रीच काही माणसे पाठवतात. गाडीत माणसं जातात. रवीच्या घरी जाऊन त्यांना धमकावतात. तो हुशार असतो, सर्वांना माहिती असतो. म्हणून आबासाहेब त्याला ने नेहाचा नाद सोड, नाहीतर तू उद्या तिला भेटला तर बघ तुला इथेच मारून फेकून देऊ. त्याला धमकी दिली. त्याची आईही खूप घाबरते. त्यांनी सांगितले की त्याच्या आईला तुम्ही आणि तुमचा मुलगा इथे उद्यापासून थांबू नका. पेपर संपला की नेहाला न भेटता निघून जायचं आणि जर तू भेटला तर परिणाम वाईट होतील, समजलं? ते सगळं निघून गेले. त्या रात्री रवीची आई खूप रडत होती. तिने रवीला समजावलं, हे लोक खूप मोठे आहेत, यांना प्रेम वगैरे असलं काही समजत नाही. आपण त्यांच्यापुढे काहीही करू शकत नाही. त्याला समजवलं की काहीतरी गडबड झाली असेल. त्या रात्री तो किरणकडे जाऊ शकत नव्हता. आईचीही त्याला काळजी वाटत होती. तो नेहापासून उद्यापासून दुरावणार होता म्हणून खूप रडत होता. त्याला खूप त्रास होत होता. त्याला तिथी तिचीही काळजी वाटत होती. आज आपण जर भेटलो तर ते घरचे नेहाला त्रास देतील, मारतील आणि तिचं पुढचं शिक्षण थांबवतील. तिचंही स्वप्न अपूर्ण राहील. तिच्या वडिलांना नाही प्रेम मान्य, पण मी नेहाला खोटंही नाही बोलू शकत. तिला फक्त एकदा भेटून सगळं सांगायचं तो ठरवतो. त्या रात्री तो खूप रडतो. आईही उद्या गाव सोडून मामाच्या इकडे मुंबईला जाणार होते. तो रात्री तिच्या इथे एकदा तिला भेटायला जातो, पण व्यर्थ. तिच्या घरच्या इथे खूप लोक होती. त्याला तिला भेटता आलं नाही. सकाळ झाली. नेहा आज खूप छान तयारी करून कॉलेजला आलेली होती. ती खूप आनंदात होती. तिला आज सानवी खूप चिडवत होती. ती तशी लाजत होती. तिला आज रवीला मन भरून भेटायचं होतं, बोलायचं होतं. त्या दोघीही नेहमीपेक्षा लवकर आलेल्या होत्या. त्याची वाट बघत होती, पण तो आलाच नाही लवकर. पेपरला जाताना तो दिसला. ती खूप आनंद झाला. तसं त्यानेही तिला एकदा मन भरून बघितलं. मनाने खूप रडत होता तो, आतून पूर्ण तुटला होता. दोघेही त्यांच्या वर्गात पेपरसाठी निघून गेले. किरणही त्याची वाट बघत होता, पण भेट झालीच नाही. इकडे नेहा पेपर सोडवत होती. तिला रवीला कधी भेटते असं झालं होतं. हा वेळ लवकर संपण्याची ती वाट बघत होती. मध्येच घड्याळ बघत होती आणि हसत होती. रवीने लवकर कसाबसा पेपर पूर्ण केला. तो आजारी असल्याचं कारण सांगून बाहेर पडला. त्याने दुरून लप लपून फक्त एकदा तिला मन भरून बघितलं आणि तो कॉलेजमधून बाहेर पडला. त्याने बाहेर आल्यावर सगळं मन भरून एकदा बघून घेतलं आणि परत त्याने मागे वळून बघितलं नाही. घरी आल्यावर दोघांनी मायलेकरांनी सामान घेतलं आणि ते रेल्वे स्टेशनकडे निघाले. जाताना एकदा गावाच्या बाहेर पडताना त्यांनी सगळीकडे बघितलं. खूप आठवणी आणि त्यांचं प्रेम सोडून तो आज ते गाव सोडून कायमचा मुंबईला निघून गेला.
त्या दिवशी नेहाने कॉलेज सुटल्यावर रवीची खूप वाट बघितली. तो कॉलेजमधून लवकर निघून गेल्याचं समजलं. ती रडायला लागली त्याच्या काळजीने की त्याला काय झालं? तिचा त्याच्यावर खूप विश्वास होता. तेव्हा सानवीने तिला धीर दिला. सांभाळलं. किरणने त्याला सगळीकडे शोधलं व इतरही मित्रही शोधत होते. पण तो कुठे नाही भेटला. शेवटी नेहाची हालत बघून किरण त्या दोघींना त्यांच्या घरी घेऊन गेला. तिथे कुलूप होतं. शेजारच्यांनी सांगितले की ते निघून गेले. कुठे गेले कुणालाही माहीत नाही. तेव्हा नेहाला धक्काच बसला. किरणला विश्वास होता की त्याचा मित्र असा नव्हता. तो असा पळून जाऊ शकत नाही. पण कुठे गेला काही कळायला मार्ग नव्हता. त्याला काहीतरी गडबड वाटत होती. नेहाला त्या दिवशी रवीचा थोडा रागच आला. हा असा अचानक न भेटता कुठे निघून गेला? ती घरी गेली. त्या दिवशी कुणाशीही काही बोलली नाही. तिच्या घरच्यांना सगळं माहिती होतं. त्यांनी तिला मामाच्या गावाला पाठवलं. तीही कोकणात मामाच्या गावी गेली. परंतु ती रवीला विसरू शकत नव्हती. तिचं खूप प्रेम होतं. तिने बरेच दिवस अन्न पाणी सोडलं होतं. तिला खूप त्रास झाला. तेव्हा घरच्यांनी कॉलेज संपल्यावर एका महिन्यात तिचं लग्न जमवलं. त्यांच्याच नातेवाईकात एक डॉक्टर शिकलेल्या मुलाशी नेहाचं लग्न जमलं. ती अजूनही मनातून रवी रवीला विसरू शकत नव्हती. तिने त्याची खूप वाट बघितली. तिला त्याला एकदा भेटायचं होतं. फक्त एकदा. असं काय झालं? तू प्रेम केलं तर असं न भेटताच न सांगताच का सोडून गेला? तिला जाणून घ्यायचं होतं. तो भेटून तिला अडचण सांगितली असती तर तिने मान्यही केलं असतं. कारण तिचं खरं प्रेम होतं. पण फक्त एकदा त्याने बोलायला पाहिजे होतं. ती त्याचीच ती त्याची येईल या आशेवर जगत होती. शेवटी रिझल्टही लागला. रवी काही आलाच नाही. इकडे नेहाचं आणि महेशचं लग्न घरच्यांनी मोठ्या थाटामाटात लावून दिलं. तिला खूप दुःख झालं. त्याच्या येण्याची वाट बघितली पण तो आलाच नाही. नशिबाने महेश खूप समजूतदार नवरा भेटला होता. ती फार कमी बोलायची आणि उदास राहायची. ती आपल्या संसारात रमली खरी, पण रवी तिचं पहिलं प्रेम होतं. तिने सगळं विसरून आपल्या संसाराला सुरुवात केली. मनाच्या एका कोपऱ्यात त्याच्या आठवणी जपून ठेवत होती. ती पुढे शिकली, संसारात रमली, जबाबदारी अंगावर पडली तशी ती सगळं निभवायला लागली. महेश तिच्यावर खूप प्रेम होतं. माझा नवरा हेच माझे प्रेम आहे. ती रवीला विसरली होती. फक्त तिला एक मनाला लागलं होतं. त्याने असं शेवटच्या भेटीच्या वेळी का केलं, न भेटताच निघून गेला. त्याने तिचं मन खूपच दुखावलं होतं. महेशचं मोठं हॉस्पिटल होतं. तो आणि त्याचे बाबा दोघेही ते चालवत होते. महेश डॉक्टर होता. नेहाच हॉस्पिटलच्या कामात त्याला मदत करायला जायची. तिला दोन मुलेही होती. त्यांचीही सगळं करून ती हे करायची. तर आज तिला हे सगळं आठवलं. दहा वर्षापूर्वीची तिला कॉलेजच जीवन आठवलं ते रवीला बघितल्यामुळे. तिला आज त्याची काळजी वाटत होती. तिला आज जाऊन त्याला एकदा बघायला मन करत होतं. पण महेश तिला घरी जाऊया म्हटले.
ते दोघेही घरी गेले पण नेहा अजूनही हॉस्पिटलमध्येच होती. कधी त्याला भेटते एकदा, तो ठीक आहे की नाही असं तिला झालं होतं. दुसऱ्या दिवशी तो बरा दिसत होता. तिने देवाचे आभार मानले. त्याला थोडंसं फ्रेश बघून तिला छान वाटलं. रवी त्याला दोन मुले होती. त्याला छान आणि समजूत घेणारी बायको मिळालेली होती. छान संसार चालू होता. तो त्या गावात कधीही परत गेला नव्हता. कुणालाही भेटला नव्हता. नेहाविषयी त्याने आपल्या बायकोला सगळं सांगितलं होतं. त्यांची शेवटची भेट झाली नाही. त्याला तिच्या घरच्यांमुळे पुढे जाता आलं नाही. सगळंच तिला सांगायचं होतं. ते त्याच्या मनात होतं. फक्त एकदा तिला भेटून त्याला हे सगळ्या सगळं सांगायचं होतं. रवीची बायको गौरी त्याच्याजवळ थांबली होती. ती दुपारी तिथे नव्हती. तेव्हा नेहाला राहवलं नाही. ती तिथे गेली. तिला पाहून रवीही आश्चर्यचकित. नेहा तू? आणि इथे? अगं कशी आहेस? किती वर्षांनी भेटलीस? त्याचे डोळे भरून आले आणि नेहाच्या डोळ्यातून तर अश्रूच्या धारा वाहत होत्या. तो उठून बसला. ती शेजारच्या खुर्चीत बसली. दोघांनी एकमेकांबद्दल खुशाली, आपल्या कुटुंबाविषयी आणि लग्नाविषयी सगळं सांगितलं. त्याला ती तिचा छान चालू असलेला संसार, नवरा, मुले आणि त्यात रमलेली ती त्याची नेहा विषयी ऐकून त्याला तिचा अभिमान वाटला. सगळं बोलून झाल्यावर ती म्हणाली, मला काहीतरी विचारायचं आहे. आणि रवी म्हणाला, नेहा, मलाही गेल्या दहा वर्षापासून फक्त एकदा तुला भेटून हे सगळं सांगायचं होतं. तुला आठवलं तो दिवस आपण भेटणार होतो? त्या दिवशी मी तुला नाही भेटू शकलो, कारण तुझ्या घरच्यांना आपल्या प्रेमाबद्दल समजलं होतं. त्यांनी मला धमकी दिली होती. मी धमकीला नाही घाबरलो. मला तुझी काळजी होती. तुझी बदनामी होऊ नये, तुला घरच्यांनी त्रास देऊ नये म्हणून मी नाही येऊ शकलो. तुझ्या घरी येण्याचा प्रयत्नही केला पण नाही पोहोचू शकलो. तुझ्या आबासाहेबांनीच मला ते गाव सोडायला लावलं. पण माझं तुझ्यावर खरं आणि मनापासून प्रेम होतं. मी तुला फसवलं नाही नेहा, पण आपल्या नशिबात नव्हतं. हेच मला तुला सांगायचं होतं. ती ते ऐकून खूप रडत होती. आज तिला समजलं होतं खरं की रवी असा का गेला होता निघून. तिने रवीला म्हटलं, अरे वेड्या, तुझं प्रेम खरं होतं. मी तुला चुकीचं नाही समजले कधीही. मी तुझी खूप वाट बघितली, पण मग घरच्यांनी महेशसोबत माझं लग्न लावून दिलं. मीही तुझी माफी मागते. माझंही खरं प्रेम होतं, पण हे असं झालं. त्याला मनावरचं ओझं उतरल्यासारखं वाटत होतं. मनातलं नेहाला सांगून तो मोकळा झाला. त्याने तिला समजावलं, आपण दोघांचंही खूप प्रेम होतं, पण आपण एकत्र नाही आहोत म्हणून काय झालं? आपल्या दोघांचा छान जोडीदार मिळाले. सुखात संसार चालू आहे. आता भेटही झाली आपली, सगळं गैरसमजही दूर झाले. मला सांग नेहा, कोण म्हणतं प्रेम यशस्वी होण्यासाठी लग्न करावं लागतं? एकमेकांना सुखात पाहणेही पण प्रेमच असतं. प्रेम लग्न करणे किंवा एकमेकांसाठी जीव देणे, नाहीतर एकमेकांचे न होताही नेहमी एकमेकांसोबत राहणे, एकमेकांना आयुष्यभर साथ देणे, असं असतं प्रेम. अगं तुला माहीत आहे ना, राधाकृष्ण किती प्रेम होतं एकमेकांवर जीवापाड. आजही प्रेम म्हटलं की त्यांचं नाव लोक घेतात. ते तर देव असून ही त्यांच्या इतकं प्रेम असून लग्न नाही होऊ शकलं त्यांचं. मग नेहा, आपण तर सामान्य माणसं आहोत. आपलं पण असं होऊ शकतं ना? बघ, प्रेम असावं तर राधाकृष्णासारखं. लग्नाच्या धाग्यात बांधलं नसलं तरी ते कायम हृदयात जपलेलं. तुला माहीत आहे नेहा, एकदा राधेने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की तुम्ही प्रेम माझ्यावर केलं आणि लग्न रुक्मिणीसोबत, असं का? तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, राधे, लग्नाला तर दोन लोक पाहिजे, आपण तर एकच आहोत. तो इतकं छान बोलत होता, नेहा ऐकतच होती. रवी, आजही तसाच आहेस, बिलकुल बदलला नाही. मला पटलंय, किती छान सांगितलंस रे तू. खरं प्रेम असावं राधाकृष्णासारखं. तब्येतीची काळजी घे, मी येते. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि भेटून. आज दहा वर्षांनी तुझंही छान चाललंय सगळं, मला खूप आनंद वाटला. याच एक दिवसाची मी वाट बघत होते. रवी, आज माझी इच्छा पूर्ण केली परमेश्वराने. रवी, नेहा, मलाही तुला जे घडलं ते एकदा भेटून सांगायचं होतं. दोघेही एकमेकांना भरभरून बघून घेतात आणि एकमेकांचा निरोप घेतात. रवी बरा होतो. त्याने तिच्यासाठी एक सुंदर भेटवस्तू घेतलेली असते. ते म्हणजे राधाकृष्ण यांची छोटीशी मूर्ती. खूप सुंदर आणि आकर्षकही तो नेहाला देतो. ती त्यांची शेवटची भेट. त्यानंतर दोघेही आपापल्या संसारात रमले. त्यांचं प्रेम त्यांनी हृदयात जपलेलं होतं.